बकासूरमध्ये पैरा हे झालेला आहे.
बकासूरमध्ये फेरा टाकलेला आहे, म्हणजे फेरा कसा झालेला आहे?
आता फेरा टाकलेला आहे. ते पैरा त्यांनी घेतला होता पहिला मोहिल शेटने.
आपल्या रायफलला तिथं बाईक सुद्धा भेटले, तर कशा प्रकारे बाईक होती ती सांगा ना.
बाईक ही लकी ड्रॉमध्ये आपल्याला हितांश हरकेश पाटील या नावाने गाडी असते आपली, तिथे आपलं नाव निघालं लकी ड्रॉमध्ये.
गाव हिंदकेसरी मानाचा मैदान, त्या मैदानामध्ये पण आपला रायफल होता.
हो, आपली गाडी गटपास झाली होती शंभर नंबरमध्ये.
आणि त्याच्यानंतर कर्जत जामखेडमध्ये पण आपल्या गाडीचा एक उल्लेख झाला.
हो, कर्जत जामखेड आपली गाडी फायनलला राहिली होती आठ.
दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, दादा आपली ओळख द्या ना.
मिलिंद जनार्दन पाटील, वाडेकर कल्याण.
अ, वाडेकर कल्याण. आणि दादा आपल्या बाजूला असलेला हा बैल याची ओळख सांगा ना.
हा रायफल आहे, आपण कुरुडगाववरून घेतलेला आहे, अं, संतोष भाऊ डोंगरे यांच्याकडं.
यांच्याकडून घेतला.
हां,
तर अ, कधी घेतला हा बैल आपण?
जवळजवळ तीन महिने आला आपल्याकडेच आहे. त्याचा आता व्यवहार आपण केलेला आहे आता.
अ, म्हणजे आता हा तुमचा स्वतःच्या मालकीचा बैल आहे.
हां बरोबर, आपल्या स्वतः
अ, तर मग काय बघून घेतला तुम्ही हा बैल?
हा आपल्याला जिथून आपल्या धावणीला आला तिथून गुलालाच आपली गाडी आहे.
आणि काल पण ना एक सुंदर मैदान झाला आपल्या कडाव केसरी कर्जतमध्ये, अ, सुदाम शेठ पवाली यांच्या आयोजनामध्ये खूप सुंदर मैदान झाला, तिथं आपली गाडी गुलालात होती. कालच्या नियोजनाविषयी सांगा ना.
काल आपण काय मोठा मैदान होता, आपण तिथे गेलो, आपण नाव दिलं होतं ते.
आणि काल आपल्या रायफलला तिथं बाईक सुद्धा भेटले, तर कशा प्रकारे बाईक होती ती सांगा ना.
बाईक ही लकी ड्रॉमध्ये आपल्याला हितांश हरकेश पाटील या नावाने गाडी असते आपली, तिथे आपलं नाव निघालं लकी ड्रॉमध्ये.
आणि आपल्या रायफलचा हा नाव आहे, आता तुम्ही रायफल नाव ठेवलं, हा आधीपासून आहे का तुम्ही घेतल्यापासून आहे तो?
नाही, ते पहिल्यापासून त्यांना नाव रायफलच आहे.
अ, मग रायफलची आता संपूर्ण माहिती द्या मला. रायफल तुम्ही आता कुरुड गावावरून घेतलेला आहे, तर अ, तुम्ही रायफल घेताना काय विचार केला म्हणजे क-
बरोबर, पहिल्यापासून त्याचा पळ बघूनच घेतलेला रायफलचा. पहिल्यापासून त्याची गुलालाच एकदाही गाडी पडलेली नाही त्याची.
अ, दादा आपलं रायफल ना एक मोठ्या मैदानामध्ये पण आम्ही बघितलं आहे, पुसेगाव हिंदकेसरी मानाचं मैदान, त्या मैदानामध्ये पण आपला रायफल होता.
हो, आपली गाडी गटपास झाली होती शंभर नंबरमध्ये आणि सेमीला आपली गाडी प- हे मार झाला होता.
आणि त्याच्यानंतर कर्जत जामखेडमध्ये पण आपल्या गाडीचा एक उल्लेख झाला
हो, कर्जत जामखेड आपली गाडी फायनलला राहिली होती, आठ नंबरवर आला होता आपला.
होता. तिथं पायऱ्यामध्ये आपल्या सोबत कुठला बैल होता?
मन्याने रायफल आपली घरची गाडी पळते, तीन महिने आले.
आणि काल आपल्या मुंबईमध्ये पण आपली घरचीच गाडी होती.
हो बरोबर,
अ, मी काय सांगतो, आपली घरची गाडी पळतोय तर आपला अड्ड्यामध्ये तर नाव असतोच ना.
मस्त बिंजोडला नाव असतं आपला.
बिंजोरला आपण एक नंबर मध्येच खेळतात, बरोबर आहे.
हां, ओपनमध्येच आपण नाव देतो बिंजोडला.
तर आतापर्यंत रायफलचं आपल्या मुंबईमध्ये कुठलं कुठलं पायरे झालेत मग?
रायफलचा फाजीरावमध्ये झाला आहे, मथुरमध्ये झाला आहे, बकासूरमध्ये पैरा हे झालेला आहे,
अ, बकासूरमध्ये फेरा टाकलेला आहे.
आता फेरा टाकलेला आहे.
आणि बकासूरच्या मध्ये पायरा कसा म्हणजे फेरा कसा झालेला आहे?
ते पैरा त्यांनी घेतला होता पहिला मोहिल शेटने, काही कारणास्तव त्यांनी रिटर्न दिला ब्राह्मणीवाल्यांना.
आणि मग त्याच्यानंतर तुम्ही खरेदी केला
नाही, नंतर मग ते कुरुडगाववाले घेतले संतोष भाऊनी, त्यांच्याकडे होता सहा महिने.
आणि मग त्यांच्याकडून तुम्ही घेतला.
हां बरोबर.
तर अ, आता त्याचा तुम्ही फ्युचर कसा बघता मग?
रायफल आपला साठी लकी आहे, तो आपल्याला शेवटपर्यंत गुलामला ठेवेल. आणि आपल्या वाडेकर कल्याणचं नाव
काय कुठल्या नावाने पळतोय?
कु हितांश हरकेश पाटील, वाडेकर कल्याण.
या नावानेच. अ, मैदानाला पण असल्यावर याच नावाने पळतोय गाडी का?
रा आमचा राजा ग्रुप आहे, राजा ग्रुप आमचा खूप मोठा आहे.
अ, दादा एक आधारस्तंभ म्हणून कोण आहे तुमच्या पाठीशी?
पूर्ण मित्र परिवारच माझा आधारस्तंभ आहे. माझे घरचे भाऊ, मित्र सर्व, उमित, संकेत मामा, सुनील मामा, गणेश, माझा भाऊ सतीश पाटील, निखिल पाटील, सर्व माझा मित्र परिवार आहे, जीवाभावाचे सर्व.
म्हणजे आज तुम्ही जो मैदानाला असतात तर सर्वांची साथ तुम्हाला नेहमी असते तुमच्यासाठी,
बरोबर, सर्व माझे बरोबरच असतात सर्व.
आणि सर्वांना घेऊन तुम्ही चालतात, म्हणजे एक हे पण दाखवता तुम्ही की तुमच्यामध्ये किती आपुलकी आहे, कारण आज तुमच्या गावाचं नाव पुढे जातोय तर तुम्ही सर्वांना घेऊन सुद्धा जातात. तर आज सर्वांची मेहनत पण आहे या रायफलच्या पाठीमागं, तर काय सांगाल यांच्याविषयी मग?
खूप सर्वांचे मिळत. मी नसलो तरी सर्व पोर, कोणी नसला तरी त्याला घेऊन जातात, फिरवून आणतात रायफलला. भूमीत असो, कोण दाना असो का पाय काही पण असो, सर्व लोक करतात.
दादा, आपल्याला या क्षेत्रामध्ये कधीपासून छंद आहे या?
हा खूप जुना आमचा श- छंद, जवळजवळ पस्तीस वर्षापासून आहे. आमचे बाबा र- कैलासवासी रामचंद्र कालू पाटील यांनी हा छंद चालू केला होता. आमच्या दावणीला राजा, बाबऱ्या, प- पक्ष्या, कैल्या, अं, हौशा, घोडा होता आपल्याकडं मोत्या म्हणून, खूप होऊन गेले मोठे बैल.
ही बैल होती म्हणजे घोडागाडी आपल्या मुंबईमध्ये.
आणि पहिल्यापासून आपला बिनजोडचाच केलाय.
आणि दादा, आपल्याला खेळांमध्ये आता विचारला गेला, कारण आपला बैल आज घाट पण गाजवतोय तीन फेऱ्यामध्ये, त्याच्यानंतर मुंबई गाजवतोय, तर खेळ कुठला तुम्हाला जास्त आवडतोय?
आपल्याला दोन्ही खेळामध्ये रस आहे. वरती पण आवडतं खेळायला आणि खाली पण आवडतं. वरती कसा अं, तीन फेऱ्यांचा खेळ असते, तो खेळ आपल्याला खूप आवडते वरचा.
आपला रायफल कुठल्या साईडनं पळतोय दादा?
आपला रायफल दावीने आतून पळत आहे.
डावीने आतून पळतोय आणि आपला जो मने आहे तो पब्लिकने पळतोय.
हा बरोबर, पब्लिक.
आणि काल पण एक चांगली गाडी झाली, खूप सुंदर प्रेक्षकांनी एक बघितली ती आणि त्यांचं मन सुद्धा जिंकलं त्यांनी, कारण गाडीला खूप स्पीड होता कालच्या पण तुमच्या. दादा, आप पुन्हा आज बिंजोरमध्ये खेळतात, पण एक आज मैत्री संबंध आपलं ना खूप आहेत या खेळामध्ये, काय सांगाल?
आपल्याला या काही गर्व नाही. अर्ध जिंकलं तरी आपण काही हे करत नाही, तेवढ्या पुरता आपण हे करायचं, आनंद व्यक्त करायचा बस.
बरोबर आहे. बस गुलाल झाला, थोडासा आनंद व्यक्त केला आणि आपला बैल भरून आपण घरी.
हा, तर आज आपण जिंकलो तरी आपल्याला उद्या हरलेले समोरचे आपल्याला फोन करतात पायऱ्यासाठी, पण आपण सांगतो आमचे पायरे झालेले आहेत, उ- पुढच्याला बघू.
हा नक्कीच, म्हणजे आज तुमचा रायफल पळतोय तर तुम्हाला पैऱ्यासाठी मागण्या येतात आणि फोन पण येतात का आम्हाला पैरा द्या, पण तुम्ही काय सांगता की आज तुमची गाडी जुळलेली आहे तर कदाचित तुम्ही समोरच्या व्यक्तींना असं सांगता की राग नका पकडू, कारण गाडी जुळलेली असल्यामुळे तुम्ही पुढच्या अड्ड्यामध्ये नियोजन तो करू शकता.
हो बरोबर बोललाय. कारण की आपली घरची गाडी आहे ना, मान्यानी रायफल आहे, ती घरची गाडी आहे. जय पराजय ग्रुप नाशिक मखमलाबादवर येतात ते.
आणि काल आपल्या बिंजोरमध्ये ना नाशिकचा एक गुरु पण आलेला, जय पराजय ग्रुपचाच मला वाटतं तो पण आहे.
हा बरोबर, तो आपल्याच ग्रुपचा आहे तो गुरु.
नाशिकचा बैल, हा बैल कुठला आहे मूल म्हणजे आपला रायफल?
रायफल हा कुरुडगावचा आहे, निफाड, कुरुडगाव निफाड.
कुरुडगावचा नग नगरमधला निफाड.
हा नि- निफाड. हा
तर मग याचा पहिले तिकडे तुम्ही पल बघितलेला आहे का
हो, पल बघितला होता तो. घोड्या बैलाचाच पळायचा पहिला, खूप स्पीड होता याला.
त्यावेळेला?
तर मी विचार केला चल आपल्या इकडं बिंजोडमध्ये याला घेऊन यायचा.
अं, या सर्वात आधी या घोऱ्या बैलामध्येच पळायचा का?
हा, घोड्या बैलातच पालायचा.
अं, आपल्या या कल्याण परिसरामध्ये ना दादा भरपूर सारे बैल घोऱ्या बैलामध्येच पळणारी बैल आहेत. जसं आज आपल्या बाजूला तुमच्याच गावाच्या बाजूला कोनगावला आहे महेश शेठ पाटील ताराली भिवंडीचा यांचा गरुड्या सुद्धा आहे.
गरुडे आहे.
तर भरपूर सारी बैल आज घोऱ्यामध्ये पळणारी. तर घोऱ्यामध्ये पळणाऱ्या बैलामध्ये एक विशेष काय वैशिष्ट्य असतं म्हणजे?
घोड्यामध्ये बैलाला खूप स्पीड असते, ते स्पीड बघूनच लोक घेतात बैल.
बरं, आता आपल्या रायफलचं वय किती आहे साधारण?
आता तो चौसा आहे, चा-, चार वर्षाचा आहे.
चार वर्षाचं आहे.
हम्म.
आणि आता आपण आपल्या दावणीला आलेला तीन महिने झालेत कंप्लीट त्याला.
हा, ते आपल्या दावणीची लक्ष्मीच आहे रायफल बोलत.
लक्ष्मीच आहे. नक्कीच अं, आज आपल्या बैलाच्या मागे इतकी सारी मेहनत असतं. आज मी पण बघतो इथं तुमचा जो ग्रुप बसलाय इथं, तर भरपूर सारे लोक आज सर्वांना तुम्ही सोबत घेऊन चालतात. अड्ड्यामध्ये गेल्यावर कसं असतं मग नियोजन तुमचं?
अड्ड्यामध्ये गेल्या नियोजन सर्व माझ्या बरोबरच असतात. आमची गाडी जमली एक वाजता भाऊ, तिथे खाली गेली तर पाच घंटे गेले आमचे. शर्यत आमची सहा वाजता सुटली. सर्व जेवणाचे थांबले होते पोरं. शर्यत गुलाला झाली, नंतर मग पोरांनी आल्यानंतर मग खाली भाकरी थोडी थोडी.
बरं, आता रायफलचं मुंबईमध्ये बिंजोर किती झालेत?
रायफलच्या पिंजोड जवळ आठ नऊ झालेले आहेत. सर्व गुलालातच आहे.
आणि सर्व
फक्त एक गाडी आपली मथुरमध्ये पडली होती. मथुर
चालेल, हार जीत तर होतच असतं दादा. तर काय सांगाल हार आणि जीत या विषयावर?
अर्जित ही पचवायला शिकायची असते. हारलो तरी गप निघून येतं अड्ड्यातून, काही हे करत नाही राहायचं.
पुढच्या वेळेचं नियोजन कसं करायचं तो विचार करायचा मग.
बरोबर.
बरं, मग आता रायफलचं पुढचं नियोजन काय असतील आपले?
रायफल आपलं वाडेकरचं नाव रोशन करणार आहे पुढे. गाडी आपली गुलालात राहील शंभर टक्के.
अं, काल पण ना आपली बिंजोर झाली, मला वाटतं गावामध्ये तुमच्या रॅली पण निघली होती
हो, निघाली होती. बाईक मिळाली लकी ड्रॉमध्ये आपल्याला इथं हरकेश पाटील या नावाने. तर पोरं ऐकत नाही, बोलतं काका नाही बोलतं आपण बँड लावू. मी पण नाहीच बोललो त्यांना, ऐकले नाही पोरं. मग लावले बँड आणि मग नाचत हां, थोडासा आनंद होतो.
आणि थोडासा आनंद व्यक्त केला. तर कुठं ना कुठं आज मैदानामध्ये करायच्या ऐवजी आपण गावामध्ये गेलेला ती गोष्ट पण वेगळी होते. आज गावकऱ्यांचा साथ सुद्धा भेटतो आपल्याला, काय सांगाल?
हो, आपले गावाले सर्व पण आपल्या पाठीशी आहेत, सगळ्यांची साथ असतेच आपल्या मैदानामध्ये.
तुमचा हा रायफल आहे एक अं, मोठा म्हणजे एक दावणीला तुमच्या आलेली तुम्ही लक्ष्मी म्हणता, तर अजून तुमच्या दावणीला कुठली कुठली बैल आहेत?
आता अजून आपल्याकडे मान्या पण आहे आणि राजा आहे आपला. आपण सुरुवात राजापासूनच केली. आपण आम्ही मालशेतला गेलो होतो, त्याला त्याचा फोटो बघितला, त्याला आणायला गेलो तर पोरं बोलले नाही तर काका आपण चालू करायचा, आपला पहिला जुना छंद आहे, आपण चालू करू. मग राजा आणल्यानंतर मग आम्ही अक्षा घेतला कुरडगावरून.
तर मुंबईमध्ये ना आज आपल्या मुंबईमध्ये छोटे छोटे गाडा मालक जसं गावोगाव आज अ, छोट्या छोट्या मुलांचा असा ग्रुप बनलेला आहे आणि त्यावेळी पण आता एक बैल दावणीला तयार करतात. तर त्यांना येणाऱ्या भविष्यामध्ये तुमच्याकडून काय संदेश असेल?
काय सगळ्यांनी आपापले कामधंदे बघून सर्व काही प्र-, प्रपंच आपला बघितला पाहिजे, नंतर जा खेळ केला पाहिजे.
व्यवस्थित बरोबर आहे. आणि ग- आनंदाचाच खेळ खेळला पाहिजे.
बरोबर, आनंदाचा खेळ केला पाहिजे.
अ, भूमित दादा, रायफल विषयी काय सांगशील तू?
रायफल विषयी जर सांगायचं झालं तर भरपूर काही गोष्टी कमीच आहेत, कारण की आज त्याच्यामुळे गावाचं नाव झाला.
काकांनी त्याला पहिले घोडाबैलामध्ये बघ बघितला पलताना मिलिंद काकांनी. नंतर मग आम्हाला सांगितलं आपल्याला जायचं आहे. मग आम्ही नाशिकला गेलो, मी संकेत, आम्ही सात आठ दिवस चकरा मारल्या कंटिन्यू. मग आम्ही बोललो मुंबईला उतरवायचा. मग आम्ही पहिली बिंजोड केली. त्याच्यानंतर मग पोपट्याने रायफल पळवली तर आमचा चाक निघाला गाडीचा. त्यानंतर हार झाली तरी आनंदच झाला. घरी आलो, मग आम्ही परत गेलो. मग आम्ही पुसेगावचा मैदानाचं नियोजन केला. त्या पुसेगावला आम्ही बोललो रायफलमध्ये चांगला बैल टाकू कोणता. मग आम्ही मखमलाबादमध्ये मन्या म्हणून बैल आहे स्वप्नील भाऊ, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला काकांनी. मग आम्ही ती गाडी पुसेगावला उतरवली हिंदकेसरी मैदानाला. मग तिथे गटपास झालो, सेमीला मार खाला थोडा, पण आनंद झाला, कारण की गटपास झाला भरपूर आनंद. तिथे गटपास होणं म्हणजे एकदम आनंदाचा क्षण आहे, तो विसरू नाही शकत. त्याच्यानंतर मग आम्ही खाली मुंबईमध्ये बिंजोड चालू केले. मग कंटिन्यू बिंजोडमध्ये मन्या रायफल घरची गाडीच गाडी कंटिन्यू गुलालामध्येच होती आमची. त्याच्यानंतर आम्ही कर्जतला गेलो. कर्जत जामखेडला मन्या रायफल एकदम म्हणजे नाही का, जेवढा त्याला जेवढा आराम देशाल तेवढा तो स्पीडने निघेल. गटपास केल्यानंतर भरपूर आराम झाला आणि तो एकदम म्हणजे समोर बाजूला बैल दिसला का तो एकदम स्पीडनेच निघणार. चांगल्या चांगली बैल होती सेमी फायनलला, त्याच्यात गाडी फायनलला बसवली त्यांनी. त्यानंतर आम्ही परत बिंजोडमध्ये आलो खाली. मग घरची गाडी फक्त मथुरमध्ये त्या दिवशी थोडी सुट्टी लेट झाली, आमचा बैल आमच्या माणसाच्या हातात अटकला म्हणून, नाही तर गाडी तेव्हा पण आम्ही जिंकलोच असतो.
अं, बरं, दादांविषयी काय सांगाल?
मिलिंद काकांचा जेवढा सांगू तेवढाच कमी आहे. कोणी असो नसो पण प्रत्येक गोष्टी सर्वांना घेऊन चालणार. कोण नाराज झाला तर प्रत्येकाची समजूत काढणार. म्हणजे ग्रुप भरपूर मोठा आहे आमचा, पण कधीच कोणाला उलट नाही काय नाही, प्रत्येकाला समजून सांगणार आणि प्रत्येकाला समजून घेणार.
बरोबर आहे, कारण आज अं, आपल्या गा आपली जी नावाने गाडी पलतोय त्या त्याचा मेन आधारस्तंभ म्हणजे खंबीर साथ, तर म्हणून आज मिलिंद दादांची ओळख राहील.
आधारस्तंभ म्हणजे पूर्ण या ग्रुपचं श्रेयच त्यांच्यासाठी आहे. रात्रभर झोपणार नाही, सकाळी जायचं झालं ना तर मग चारलाच आम्हाला फोन करतील, अड्ड्याला जायचं चला उठा. त्यांचा असं आहे संपूर्ण मेन अख्खा नियोजन पण तेच करतील. आमचं सर्व नियोजन त्यांच्याकडेच असतं. कोणता पैरा आहे काय विचारणार नाही, अड्ड्यात गेल्यावरती सांगणार यो बैल आहे.
बरोबर आहे. अं, ना कुठं ना कुठं आपलं पैरं पण ना गुपितच असतात मुंबईमध्ये आणि तसं राहायला पण पाहिजेत.
नाही, मेन पैरा गुपितच ठेवायचा असतो. ओपन केल्यावरती मग समजते ना समोरच्याला. मेन जर दुसरा बैल आपल्याला घालायचा आहे तर पैरा फुटायचाच नाही.
बरं, आता आपला तीन फेऱ्यामध्ये पुढचं नियोजन असणार आहे का रायफलचं?
असेल आता सध्या बिंजोडचा खेळ चालू आहे, वरती पण तीन फेऱ्यामध्ये जायचं आहे. घरचीच गाडी पळणार वरती, पण सध्या आपला बिंजोडच्या मैदान आहे ते करायचे.
म्हणजे आपल्याला बिंजोरच्या खेळाची पण तितकीच आवड आहे जितकी तीन फेऱ्यांची आहे.
दोन्ही पन्नास पन्नास टक्के दोन्ही सेमच आवड आहे आम्हाला.
बरोबर आहे, कारण हा आपला मूळ मातीचा खेळ आहे, आपल्या जिव्हाळ्याचा खेळ आहे बिंजोरचा खेळ, आणि आपण मुंबईमध्ये राहतो म्हणजे आपल्याला बिंजोरचा खेळ याची आवड आहेच.
ना असायलाच पाहिजे, कारण की हा आपला स्थानिक खेळ आहे.
कारण की बिंजोडमध्ये जो आपल्याला स्थान भेटतो तो वरती पण भेटतो, पण खाली जास्त महत्वाचा आहे बिंजोडमध्ये.
मग कसं बघता आता रायफलचं भविष्य तुम्ही बिंजोरमध्ये?
बिंजोडमध्ये भविष्य तर चांगलाच आहे. गाडी पैरा जरी करायचा झाला तरी पण आपल्या बैलाला समोरचा बैल वाढून पळतो का ते बघून पैरा करणार आम्ही. आपण बैलाच्या मुलं आपलं नाव झालंय, गावाचं नाव होईल तर बैल गुलालात राहील, त्याचंच नियोजन करतील आणि ते काका करतात बरोबर.
चालेल. मग तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचा जो आज अ, मिलिंद काका आहे, आज अ, पूर्ण गावाला घेऊन चालतोय, म्हणजे आज गावामध्ये रॅली सुद्धा निघली तुमच्या काल एक बाईक भेटल्यानंतर. तर नक्कीच येणाऱ्या भविष्यामध्ये आपला रायफल हा अ, नुकतंच गावाचंच नाही तर पूर्ण मल- कल्याण डोंबिवली आपल्या महाराष्ट्रामध्ये नाव आपला नक्कीच गाजवणार.
आणि तो गाजवणारच नाव.
तर
आणि आमच्या काकांचा असं आहे, ते गाडी जिंकली तरी आम्हाला सांगतील जल्लोष नका करू, पहिले बैल घ्या, सोडा आणि चला बैल बांधा. इकडे काल पण आम्ही बोललो बँड लावू, गावात जल्लोष करू, तरी त्यांचा नाकारच होता. का तर कसं दुसऱ्याची गाडी पा पडली तर आपण जल्लोष करायचा, हे त्यांना योग्य नाही वाटत. खेळ हा प्रेमाने खेळायचा त्यांचा हिशोब आहे.
म्हणजे आपण खाली फक्त गुलालासाठी जातोय.
हा, आम्ही गुलालासाठी जातो बस, दुसरं काय नाही.
चालेल चालेल, धन्यवाद. तुम्ही आता थोडीशी जी काही माहिती दिली. अ, मिलिंद दादा, तुम्हाला येणाऱ्या भविष्यासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील माझ्या चॅनल करून. आणि नक्कीच आपला हा रायफल आहे ना, तर आज तुमचं नाव जो अड्ड्यामध्ये गुंजतोय ना, नक्कीच अ, येणाऱ्या काही दिवसामध्ये ना एक अ, वेगळीच म्हणजे धमक आहे त्याच्यामध्ये दिसतोय तो पलल आणि तो पलतोय पण हल्ली. तर काय सांगाल मग आता जाता जाता तुम्ही?
रायफल बैल असं आहे की गाडी किती मागे राहिली तर त्याच्यात एवढी धमक आहे की गाडी पुढे खेचून आणणार म्हणजे आणणार आणि गुलाल देणारच आपल्याला.
नक्की त्याच्याकडनं तुम्हाला हीच अपेक्षा असतील, खाली गुलालामध्ये राहायला पाहिजे बस.
बरोबर, गुलाला तर राहिली पाहिजे गाडी. आणि येताना हरकेश पाटील वाडेकर गावाचं नाव रोशन करणारच आहे.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.